वडिलोपार्जीत मालमत्ता, त्याचे बक्षीसपत्र आणि त्या बक्षीसपत्राची वैधता हा एक अत्यंत महत्त्वाचा आणि काहीसा किचकट असा मुद्दा आहे. मध्यंतरी माझ्या एका प्रकरणासंदर्भात ह्या मुद्द्याचा अभ्यास करत असताना एक अत्यंत महत्त्वाचा सर्वोच्च न्यायालयाचा निकाल माझ्या हाती लागला आणि त्या निकालाची माहिती सर्वसामान्य लोकांना व्हावी म्हणून आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. सगळ्यात पहिले आपण एक समजून घेतलं पाहिजे की वडिलोपार्जित मालमत्ता असताना त्याचं बक्षीसपत्र होतं कसं. आता त्याला काही अंशी आपल्याकडचं जे महसूल अभिलेख आहेत ते कारणीभूत आहेत. आजही बहुतांश ठिकाणी वडिलोपार्जित मालमत्तेमध्ये एकत्र कुटुंब प्रमुख किंवा कर्ता किंवा इतर काही कारणांनी केवळ एक किंवा दोन व्यक्तींचीच नावं लावलेली असतात. त्या मालमत्तेमध्ये बाकी सगळ्यांचा हक्क आणि अधिकार असला तरी महसूल अभिलेखामध्ये त्या सगळ्यांची नावं नसतात. आणि मग याचा फायदा किंवा गैरफायदा घेऊन ज्यांची नावं महसुली अभिलेखावर आहेत ते बक्षीसपत्र करू शकतात. मग प्रश्न असा येतो की महसूल अभिलेखातल्या नोंदीचा फायदा किंवा गैरफायदा घेऊन वडिलोपार्जित मालमत्तेचं बक्षीसपत्र जर केलं तर ते वैध आहे का? अशा बक्षीसपत्राला आव्हान द्यायची मुदत किती आहे? हे दोन्ही महत्वाचे मुद्दे या प्रकरणात उपस्थित झाले होते. आता या बाबतीत सर्वोच्च न्यायालयाने दोन्ही मुद्द्यांचा विचार केलेला आहे आणि दोन्ही मुद्द्यांवर आपली मतं अतिशय स्पष्टपणे मांडलेली आहेत. सगळ्यात पहिला आपण विचार करूया की सर्वोच्च न्यायालय मुदतीबद्दल काय म्हणतं. The word alienation in this article includes gift. In order to attract Article 109, the following conditions have to be fulfilled. Namely, 1. The parties must be Hindus governed by Mitakshara. 2. The suit is for setting aside the alienation by father at the instance of the son. 3. Property relates to ancestral property and the alienee has taken over possession of the property alienated by the father. This article provides that the period of limitation is 12 years from the date of alienee takes possession of the property. म्हणजे जेव्हा वडिलोपार्जित मालमत्तेचं कर्त्याद्वारे किंवा वडिलांद्वारे बक्षीसपत्र दिलं जातं तेव्हा त्याला हस्तांतरणच मानता येईल आणि या हस्तांतरणाला लिमिटेशन ऍक्ट म्हणजे मुदतीचा कायदा अनुच्छेद 119 जर लागू व्हायचं असेल तर त्याला या चार अटींची पूर्तता झाली पाहिजे. एक म्हणजे सगळे हिंदू पाहिजेत, दोन म्हणजे ते जे एलिनेशन आहे, ते जे बक्षीसपत्र आहे त्याला आव्हान देणारा दावा पाहिजे, तीन ती मालमत्ता वडिलोपार्जित पाहिजे आणि चार ज्याला बक्षीसपत्र करण्यात आलेलं आहे त्यांनी त्याचा ताबा घेतलेला पाहिजे. आता अनुच्छेद 109 प्रमाणे अशा परिस्थितीमध्ये जर हे चारही घटक उपलब्ध असतील तर बक्षीसपत्रातल्या लाभार्थ्यांनी ताबा घेतल्यापासून 12 वर्ष एवढी त्याला आव्हान देण्याची मुदत आहे. In the instant case, gift deed was executed on 2 March 1980 and the defendant has taken possession of the property on 22 March 1980. Counting the period of 12 years from 22 March 1980, the limitation for filing the suit in the present case would have expired on 21 March 1992. The suit was filed on 11 October 1991. Therefore, the suit was not barred by time. म्हणजे या प्रकरणामध्ये जे घडलेलं आहे, म्हणजे बक्षीसपत्र करणं, बक्षीसपत्राच्या अनुषंगाने ताबा घेणं आणि ताबा घेतल्यापासून 12 वर्षाच्या मुदतीमध्ये दावा दाखल होणं, हे सगळं घडलेलं असल्यामुळे हा जो दावा आहे तो मुदतीत आहे, मुदत बाह्य नाही. It is a trite law that a karta or manager of a joint family property may alienate joint family property only in three situations, namely legal necessity, for the benefit of estate, and with the consent of all the coparceners of the family. In the instant case, the alienation of joint family property was not with the consent of all coparceners. म्हणजे एकत्र कुटुंब प्रमुख, मॅनेजर, कर्ता याला वडिलोपार्जित मालमत्ता हस्तांतरित करायचा अधिकार केव्हा आहे? जर कायदेशीर गरज तशी असेल, जर त्याला सगळ्या सहहिस्सेदारांची मंजुरी असेल आणि जर एकंदर मालमत्तेच्या भल्याकरता ते करणं आवश्यक असेल तर आणि तरच कर्त्याला वडिलोपार्जित मालमत्ता हस्तांतरित करायचा अधिकार आहे. It is a well settled that a Hindu father or any other managing member of HUF has a power to make a gift of ancestral property only for a pious purpose. म्हणजे हिंदू अनडिवायडेड फॅमिली HUF याचा कर्ता किंवा मॅनेजर यांना त्या मालमत्तेचं बक्षीसपत्र हे फक्त पवित्र कारणाकरता, पायस पर्पजेस करता करण्याचे अधिकार आहेत. And what is understood by the term pious purpose is a gift for charitable and or religious purpose. Therefore, a deed of gift in regard to the ancestral property executed out of love and affection doesn't come within the scope of the term pious purposes. म्हणजे एखाद्या पुण्यकर्माकरता, धार्मिक किंवा इतर कारणाकरता वडिलोपार्जित मालमत्ता बक्षीस देण्याचे अधिकार कर्त्याला किंवा एकुम्याला आहेत. पण एखाद्याच्या प्रेमाखातर एखाद्याला बक्षीसपत्र देणं हे त्या अधिकारांच्या चौकटीत बसणारं नाही आणि म्हणूनच असं बक्षीसपत्र हे वैध ठरू शकत नाही, असं या सर्वोच्च न्यायालयाने निकालाद्वारे स्पष्ट केलं आणि ते जे बक्षीसपत्र होतं ते रद्द बातल ठरवलं.
वडिलोपार्जीत मालमत्ता, वडिलोपार्जित मालमत्तेचं बक्षीसपत्र, वडिलोपार्जित मालमत्तेच्या बक्षीसपत्राला मुलाकडनं आव्हान देण्याची मुदत आणि कर्त्याचे किंवा एक्युम्याचे असं बक्षीसपत्र देण्याचे अधिकार या सगळ्या मुद्द्यांचा एकत्रितपणे विचार करणारा म्हणून हा निकाल अत्यंत महत्त्वाचा आणि दूरगामी परिणाम करणारा आहे. आपल्यापैकी ज्या लोकांनी असं बक्षीसपत्र केलं असेल किंवा ज्यांना या बक्षीसपत्राला आव्हान द्यायचं असेल, आपल्या बक्षीसपत्राची वैधता तपासायची असेल, त्यांनी आपण वर जे सगळे मुद्दे चर्चिले त्या मुद्द्यांच्या आधारे एखादं बक्षीसपत्र वैध आहे का, त्याला आव्हान देण्याची मुदत अजून शिल्लक आहे का आणि ते अवैध ठरू शकतं का, या सगळ्याचा अंदाज आपल्याला सहजपणे घेता येईल. आणि या सगळ्या गोष्टींचा अंदाज जर आपल्याला आला तर त्याच्या आधारे त्या विरोधात आपण कायदेशीर कारवाई करायची किंवा नाही याचा निर्णय घेणं तुम्हाला अधिक सुकर होईल. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. या व्हिडिओत चर्चा केलेला जर निकाल आपल्याला हवा असेल तर तो सशुल्क उपलब्ध आहे. त्याच्याकरता आपल्या ऑफिसच्या व्हॉट्सअप क्रमांकावर तुम्ही संपर्क करू शकता. तो क्रमांक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला मिळेल. धन्यवाद.